अं, पटेल साहेब, काय विषय होता डीपीचा नेमका?
डीपीचा सर विषय, डीपी नवीन झालेला आहे.
हा.
अं, नवीन डीपी झालेला आहे. माझ्या अगोदर सेवा सेवा भोसले लाईनमन होते गंजरा हागलूरला. मग त्याच्यानंतर आता मी सगळी लाईन पाहणी करत असताना पाहणी करत करत इकडे आलो. पाठीमागे शेतकरी सगळे संपर्क केला, ते म्हणले नवीन झाला डीपी अजून त्याला अजून ते आपलं काय म्हणते ते नवीन डीपी झाली प्रोसेस असते ना चालू करायची, जी काही बोर्ड प्रोसेस असेल ती साहेबांना अधिकाऱ्यांनी जर केली तर मी चालू करतो म्हणून असं शेतकऱ्याला मी सांगितलं.
बरोबर.
शेतकरी म्हणजे ठीक आहे अधिकारी, आम्ही भेट घेतो, आपण डीपी चालू करून घेऊ म्हणून. मग त्याच्यानंतर बरेच दिवस झाले, चार पाच महिने ओलांडून गेले शेतकरी. आता ही आज रोजी काहीतरी गेले होते तुम तुमच्या कहाणी बी आलं गेल्यामुळं आज हे सगळं चालू झालं.
डेपो झाला चालू?
हा, चालू झाला ना. तीन फेस अडचण काही नाही.
आता अडचण नवीन कनेक्शन दिलं तुम्ही आज त्याला?
नवीन का डीपीला हमिंगवर ठेवलं, जर नवीन असल्यामुळं आयलं जरा उकळून व्यवस्थित परत सर्व्हिस भेटेल.
उद्यापासून अं,
उद्यापासून आपलं थ्री फेस लोड देता येईल, काय अडचण नाही.
चालतं. धन्यवाद, तुमच्या मनापासून आभार. ओके, काय विषय होता डीपीचा? मामा बोला. आठ महिन्यापासून काय चालू होतं बोला नेमकं, जे काय झालं ते बोला.
आठ महिन्या महिन्यापासून चालू होतं. ते लाईनमॅनना आम्हाला पैसे मागितले, तीन तीन हजार रुपये आम्ही जमा करून त्यांना एकावन्न हजार रुपये अठ्ठेचाळीस हजार रुपये दिले.
हा हा.
दिनून तीन हजार दिले नाहीत.
हा.
ते म्हणलं माझी मी देतो, असं अठ्ठेचाळीस हजार रुपये लाईनमॅनच्या हातात दिले.
हा. हा.
पुन्हा लाईनमॅन इथं कडेवर आला.
हा.
मग कडेवर आल्यावर अं, साहेबाला फोन केल्यावर साहेबांनी कडेवर यायला सांगितलं. येऊन चेक केलं, ते म्हणलं काम व्यवस्थित झालं नाही, म्हणला अजून तीस हजार द्यावं लागतात म्हणून भोसलेनं मागितलं.
हा. अजून तीस हजार बर.
जे काय असेल ते बघू पुन्हा.
बर.
त्याच्यावर जी बंद आहे ती बंद आज चालू झालं.
बरं बरं बरं. काय मामा स्टोरी सांगा ह्याची.
अशीच आहे शस्त्र म्हणला तीच.
बरोबर.
आम्ही आपलं तीन तीन हजार रुपये गोळा केलं. गोळा कर म्हणल्यावर मी एक आणि शास्त्र एक, आम्हा दोघापाशी यादी दिली.
बरोबर.
आम्ही दोघांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन तीन तीन हजार रुपये घेतलं आणि आम्ही बारूळला जाऊन हॉटेलवर भोसले साहेबाला दिलं पैसे.
बरोबर.
हा.
त्यांना तसं नियमानुसार ठरल्याप्रमाणे एकावन्न हजार पोहोचलं, अजून त्यांना तीस हजाराची अपेक्षा होती, म्हणून आपलं काम आठ महिन्यापासून थांबलो होतं.
पोचलं. हम्म. रगड बंद पडलं.
झालं काम आता?
झालं, ओके झालं, चालू झालं.
चालतं चालतं. चलो आता पाणी द्या सगळ्यांना. हे असं अं, तळं गच्च भरले पाण्याने. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचे ऊस आहेत, अं, कुणी ज्वाऱ्या पेरल्यात, गहू पेरल्यात, कुणाला पेरायचे आहेत, पेरणी करण्यासाठी सुद्धा पाणी द्यायची गरज आहे. आणि अशा अवस्थेमध्ये हा नि- नवीन डीपी आठ महिन्यापासून बसवलेला असून सुद्धा फक्त कनेक्शन न दिल्यामुळे बंद होता आणि शेतकऱ्याचं नुकसान अं, होत आलं होतं. आता ह्या डिपो जोडण्याचं काम एम एस सी बीचे कर्मचारी करत आहेत.